येवला शहर पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेले सहाय्यक पोलीस निर उपनिरीक्षक दशरथ रामभाऊ मोरे हे सेवानिवृत्त झाले. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक या पदावरून पस्तीस वर्षाच्या सेवेतून येवला शहर पोलीस स्टेशन येथून ते सेवानिवृत्त झाल्याने त्यांचा येवला शहर पोलीस स्टेशनच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी येवला शहर पोलीस अधिकारी तसेच पोलिसांनी व नागरिकांनी त्यांना सेवानिवृत्त निमित्त शुभेच्छा दिल्या.
सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक यांना पोलीस सेवेमध्ये पस्तीस वर्ष पूर्ण झाले, त्यामुळे आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर प्रत्येकाच्या जीवनामध्ये हा प्रसंग येत असतो. जसं जन्म आहे तर मृत्यू आहे, पोलीस भरती आहे तर त्याचा समा सेवापूर्ती कार्यक्रम पण आहे. तर आजचा हा शेवटचा दिवस गोड व्हावा किंवा सही सलामत कुठलाही डाग न लागता निवृत्त व्हावं ही प्रत्येकाची इच्छा असते आणि त्याप्रमाणे त्यांनी ती पूर्ण केलेली आहे. आणि आत्तापर्यंत ज्या पस्तीस वर्षाच्या सेवेमध्ये त्यांना रजा मिळायची असेल तर वरिष्ठांची परवानगी किंवा बंधनात राहावं लागलेलं आहे. पोलीस खातं म्हणजे इतकं साधं सोपं नाही आहे, ते एक खुलं कारागृह असल्यासारखं आहे. म्हणजे त्या कारागृहाला भिंती नाही आहेत, परंतु अवस्था मात्र प्रत्येकाची तीच आहे. त्याच्यामुळे प्रत्येकजण हा पोलीस खात्यामध्ये अनुभव घेत आहे आणि त्यांचं यशस्वीरित्या सेवा पूर्ण करण्याकरता सौ मोरे मॅडम यांचा पण तेवढाच हातभार आहे. कारण इकडे कर्तव्यासाठी आपले मिस्टर गेल्यानंतर पाठीमागे सर्व मुलांचा सांभाळ करणे आणि त्यांची जबाबदारी पार पडणे यामुळे आपल्याला हा खात्यासाठी वेळ देता येतो, अन्यथा आपण ते पूर्ण करू शकत नाही यशस्वीरित्या. तर त्यांचं पण या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी अभिनंदन करतो. आणि त्यांनी मी हजर झालेलं काही पाच सहा महिने झाले, त्या सेवा काळात मी पाहिलं ते फक्त ड्युटी आणि ड्युटी, दुसरा जास्त काही ते चर्चा करत नव्हते किंवा शांत स्वभाव त्यांचा, मितभाषी स्वभाव होता आणि कोणाशी कधी वादविवाद नाही किंवा कशी ड्युटी आली तर कधी तक्रार त्यांनी केलेली नाही. आणि आज ते पस्तीस वर्षे पूर्ण करून नवीन जीवनाला ते सुरुवात करत आहेत. तरी पोलीस खात्यामधून जरी त्यांनी सेवानिवृत्त होत असले तरी त्यांनी पोलीस खातं त्यांना कधी विसरणार नाही. त्यांनी जेव्हा जेव्हा त्यांना वाटेल तेव्हा तेव्हा त्यांनी यावं आणि त्यांच्या विचार किंवा काही त्यांचे हे आपल्याकडे मांडावेत आणि त्यांना काही आमच्याकडून काही मदत हवी असल्यास आम्ही तात्काळ त्यांच्या सेवेसाठी हजर राहू. कारण आता यापुढे त्यांचा ड्युटीच्या निमित्ताने आमच्याशी संपर्क राहणार नाही, परंतु तरी इतर कामासाठी त्यांनी नेहमी आम्हाला संपर्क करावा किंवा आम्ही त्यांच्याशी संपर्क करू आणि त्यांचे यापुढचे आयुष्य हे भरभराटीचे जावो आणि आपल्या कुटुंबाला त्यांनी वेळ द्यावा आणि नवीन आध्यात्मिक मार्गात त्यांनी आपलं आयुष्य घालवावं आणि शांत मनाने शंभरही गाठावी, कारण आता मी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
मला नाही वाटत की मोरे साहेबांपासून हजरे मास्तरला काही त्रास झाला असावा. तर प्रत्येक कुठलंही काम सांगितलं मोरे साहेब तत्पर होते. मग ते गार्ड असो, बाहेर ड्युटी असो, कैदी पार्टी, कुठलीही काम ड्युटी मोरे साहेबांनी सहज आणि हसत केली आहे. आज ते आपलं सेवानिवृत्त होत आहेत. त्यांच्या पुढच्या भावी आयुष्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि पी आय साहेबांना विनंती करतो की त्यांनी.
आज होते. त्यांचा आणि माझा परिचय मी दोन हजार सोळाला गावाकडे बदलून आलो, त्यावेळेस येवला तालुका पोलीस स्टेशनला पहिली भेट झाली. त्यानंतर मध्यंतरीचे काही दिवस ते मालेगावला होते. परत इथं आल्यानंतर परत इथं बदली झाल्यानंतर आमची भेट झाली. अतिशय मनमिळाऊ आणि ब संयमी स्वभावाचे असे मोरेदादा आज आपल्यातून सेवानिवृत्त होणार आहे, तरी त्यांनी पुढील आयुष्य त्यांचं सुखाचं आणि समाधानात जगावं ते त्यांना मी शुभेच्छा देतो.
रिटायर होत आहेत. ते खूप शांत आणि त्यांच्याकडनं काही गोष्टी घेण्यासारख्या होत्या की पटकन कोणत्या गोष्टीवर ते चिडत नव्हते. शांत, जे काम करायचं हा पण म्हणायचं नाही, नाही पण म्हणायचं नाही, पण शांत राहायचं, हा त्यांचा स्वभाव गुण घेण्यासारखा आहे. आणि आज त्यांची सेवानिवृत्ती समारंभ आयोजित केलेला आहे.